नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील मेडिकल प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली आहे. CET सेलवर नोटीस नंबर एक आलेली आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, Admission process for health science courses academic year दोन हजार चोवीस पंचवीस. तर या नोटीसमध्ये आपल्याला M B B S, B D S, B M S, B H M S तसेच ज्या विद्यार्थ्यांना फिजिओथेरपी करायचं आहे अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी रजिस्ट्रेशनचा शेड्यूल देण्यात आलेला आहे. काय आहे हा शेड्यूल आणि या सर्वच विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करायचं आहे का, तर या संदर्भाने आपण या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या माहिती पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण हा शेड्यूल पाहू शकतो. हा शेड्यूल सर्व विद्यार्थ्यांसाठी आहे, म्हणजेच ज्या विद्यार्थ्यांना एम बी बी एस करायचं आहे, बी डी एस करायचं आहे किंवा B M S, B H M S, physiotherapy इत्यादी कोर्सेसमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांची रजिस्ट्रेशन प्रोसेस आजपासून सुरू झालेली आहे. या ठिकाणी आपण हा शेड्यूल पाहू शकतो. सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस ते तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या दरम्यान विद्यार्थी रजिस्ट्रेशन करू शकतात. त्यासोबतच आपण खाली पाहू शकतो पेमेंट ऑफ रजिस्ट्रेशन. तर जेही विद्यार्थी रजिस्ट्रेशन करतील अशा विद्यार्थ्यांना पेमेंटसाठी देखील याच दरम्यान वेळ देण्यात आलेला आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी जे काही त्यांनी डॉक्युमेंट अपलोडसाठी वेळ देण्यात आलेला आहे तो पाहत आहोत. तर अशा प्रकारे हे महाराष्ट्रातील मेडिकल प्रवेश प्रक्रियेचे रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहे. अनेक विद्यार्थ्यांचा प्रश्न होता की ज्या विद्यार्थ्यांना आयुष कोर्सेसमध्ये म्हणजेच B M S, B H M एसमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे त्या विद्यार्थ्यांची देखील रजिस्ट्रेशन प्रोसेस सुरू झालेली आहे का, तर याचं उत्तर आहे यस. तुम्हाला M B B S, B D S सोबतच बी एम एस आणि बी एच एम एस तसेच फिजिओथेरपी या कोर्सेससाठी रजिस्ट्रेशन करायचे असेल तरी महाराष्ट्रातील आता विद्यार्थी व पालकांची प्रतीक्षा संपलेली आहे. अखेरकार महाराष्ट्रामध्ये रजिस्ट्रेशन प्रोसेस सुरू झालेली आहे. ज्याही विद्यार्थ्यांना या कोर्सेसमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे त्या विद्यार्थ्यांनी सतरा ऑगस्ट ते तेवीस ऑगस्ट या दरम्यान आपापले रजिस्ट्रेशन करून घ्या. ज्या विद्यार्थ्यांना या अनुषंगाने आमची मदत हवी असेल असे विद्यार्थी बालाजी एज्युकेअरमध्ये Paid Counseling जॉईन करू शकतात. पेड काउन्सिलिंगची जी फीस आहे ती सहा हजार रुपये आहे. यामध्ये तुमच्या या सर्व कोर्सेसची counseling केली जाते. अगदी तुमच्या रजिस्ट्रेशनपासून ते ॲडमिशनपर्यंत जी काही प्रोसेस असेल ती सर्व प्रोसेस बालाजी एज्युकेअरमार्फत पार पाडून विद्यार्थ्याचं ॲडमिशन मार्गी लावलं जातं. तरी ज्याही गरजू विद्यार्थ्यांना बालाजी एज्युकेअरमार्फत आपली मेडिकल प्रवेश प्रक्रिया पार पाडायची आहे अशा विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर संपर्कामध्ये या, कारण आपण दरवर्षी लिमिटेड विद्यार्थी घेत असतो.
व त्यांची संपूर्ण प्रोसेस वैयक्तिकरित्या माझ्यामार्फत पार पाडली जाते, जेणेकरून त्या विद्यार्थ्याचं चांगल्यात चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मार्गी लागेल व विद्यार्थ्याला भविष्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या अडचणी येणार नाहीत. तर या संदर्भाने तुम्ही लवकरात लवकर निर्णय घ्या व दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर विद्यार्थ्याचं स्कोअर कार्ड शेअर करून Paid Counseling असा मेसेज करा किंवा जर तुम्हाला कॉलवर बोलायचे असेल तर तुम्ही या नंबरवर कॉल करू शकता. नव्याण्णव साठ बेचाळीस सहासष्ट पंच्याण्णव हा माझा कॉलिंगचा नंबर आहे. तुम्हाला जर Paid Counseling संदर्भाने अधिक माहिती हवी असेल किंवा काही प्रश्न असतील तर तुम्ही या नंबरवर कॉल करू शकता. त्या ठिकाणी वैयक्तिक मी तुमचा कॉल रिसीव्ह करणार आहे, जेणेकरून तुमचे जे काही पेड काउन्सिलिंगच्या संदर्भाने डाऊट आहेत ते सर्व क्लिअर होतील व आता जी मेडिकल प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली आहे त्यामध्ये आम्ही तुमच्या कुठेतरी कामाला येऊ शकतो. त्यामुळे लवकरात लवकर निर्णय घेऊन Balaji Educareच्या संपर्कामध्ये या. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.